मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसापासून रस काढायची प्रोसेस बघितली. आता या व्हिडिओमध्ये रसापासून साखर कशी तयार होते हे आपण या व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पाहणार आहोत.
आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर हो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करायला विसरू नका.
आणि
सर्वात पहिला मिलवरून आलेल्या ह्या रसाची लाईन डायरेक्ट हीटरला जाते. हीटरमध्ये रस गरम केला जातो, उकळला जातो. हे आलेले आहे मिलवरून रसाची लाईन आणि ही गेली वरती हीटरला. आणि हे हीटरच्या खालचे कॅलेंडर आहेत. यात रसाचा सगळं रस उकळला जातो. हे आली बघा रसाची लाईन. हे आहे हीटरला हीटरला जोडले जातात. हे आहेत हीटर. सगळ्या हीटरमधनं रस गरम केला जातो, उकळवला जातो. हे बघा, हीटरच्या आतमध्ये अशा प्रकारच्या टोबा असतात. यात रस सगळा उकळवला जातो. हे सगळ्या टोबा आहेत हीटरच्या आतमध्ये. हे सगळे हीटरच आहेत. यातनं सगळ्यातनी रस फिरवला जातो जातो. मित्रांनो, खरा लिटमस पेपराचा वापर तर इथं कारखान्यात केला जातो रसाचे सॅम्पल पाहण्यासाठी. हे बघा, लिटमस पेपर या दोन्ही लाईनमधून येणारा रसा क्वालिटी चेक करण्यासाठी वापरला जातो. पहिल्या लाईनमधून रस येणारे चेक केल्यास लिटमस पेपर आहे असा राहिला तर हा येणारा रस ओके आहे असं समजला जातो. आणि दुसऱ्या लाईनमधून येणाऱ्या रसात कागद थोडासा निळसर होतो. निळसर झाला तर हे येणारा रस ओके आहे असं समजलं जातं. हेतूनच हवं तेवढं केमिकलही मिक्स केलं जातं. हे आहे डॉर. यात रस सगळा साठवला जातो. कंटिन्यू रसाला ढवळलं जातं आणि शुद्ध रस वेगळा आणि खाली राहिलेली मड वेगळी केली जाते. मड आहे ते ह्या लाईनमधून या बा मिक्सरमध्ये येतं आणि मिक्सरमधून ऑलिव्हरला आणि प्युअर रस ह्या बॉड्यांकडे येतो आणि या बॉड्यांमध्ये रसाला उकळलं जातं. इथे पण तुम्ही पाहू शकता चार बॉड्या आहेत आणि चारही बॉड्यांमध्ये सेम प्रोसेस होत असते. सगळ्या बॉड्यांमध्ये रसाला उकळवलं जातं. हे बघा, रस उकळतोय यात. सेम प्रोसेस सगळ्या बॉड्यांमध्ये होते. ठराविक टेम्परेचरपर्यंत रसाला उकळवलं जातं. या सर्व बॉड्यांमध्ये सेमच प्रोसेस केली जाते रसाला उकळवण्याची. अशी डॉरमधून जी मड आलेली ही हे बघा ऑलिव्हरला आली आणि इथं ऑलिव्हरमध्ये रस वेगळा आणि मळी मळी वेगळी केली जाते. आणि हीच मळी शेतकरी आपल्या शेतात वापरतो. बघा बघा ही मळी.
हेच मळी असते जे आपण शेतात वापरतो पिकांसाठी. बघा ही मळी कशी असते. रसांमधली राहिलेली घाण असते म्हणजे ही मळी. इथून मळी खाली पाडली जाते आणि खाली ट्रॅक्टर लावलेलं असतं, यात ही मळी पाडली जाते व इथून शेतकरी घेऊन जातो शेतामध्ये टाकण्यासाठी. आणि हे आहे सल्फर भट्टी, गंधक थोडक्यात. आणि हे आहे खाली चुना. हे दोन्हीही केमिकल साखर बनवण्यासाठी वापरले जातात. योग्य त्या प्रमाणात वापर केला जातो सल्फर आणि चुन्याचा. बॉइलिंग हाऊसला तयार झालेला सिरप ह्या लाईनमधून पॅनवर पाठवला जातो. सगळे बॉइलिंग हाऊसमध्ये प्रोसेस होते आणि या लाईनमधून पॅनवरती सिरप पाठवला जातो. आणि श आलेला सिरप ह्या अशा टाक्यांमध्ये पहिला साठवला जातोय आणि इथून हवा तसा पॅनच्या बॉड्यांमध्ये सिरप घेतला जातो. या आहेत पॅनच्या बॉड्या, यात सगळी साखर होण्याची प्रोसेस केली जाते. यात हवे तसे लागेल तसे सिरप घेतला जातो व त्याला उकळवलं जातं ठराविक टेम्परेचरपर्यंत. इथे चालू आहे प्रोसेस साखर करण्याची, रसाला उकळवण्याची, सिरपला उकळवण्याची. तुम्ही बऱ्याचदा कुठेतरी व्हिडिओमध्ये बघितलं असेल साखर चेक केली जाते सॅम्पल, ते हेच आहे बघा. इथंच साखरचे सॅम्पल चेक केले जातं. आणि ह्या आहेत पॅनच्या बॉड्या, यात साखर होण्याची प्रोसेस चालू असते. ठराविक टेम्परेचरपर्यंत गरम करून यात साखर तयार केली जाते. आणि तयार झालेली साखर इथून वाल खोलून खाली किसलायझरला ड्रॉप केली जाते.
तुमचा चेहरा घेतला.
कारखान्यामधील सर्वात उंच सेक्शन म्हणजे पॅन असतं. इथून बघा माणसं पण केवढी दिसतात खाली बघितल्यावर. सर्वात उंच सेक्शन हे पॅनचंच असतं पूर्ण कारखान्यात. आणि हे आहे ग्रेडर. पूर्ण तयार झालेली साखर या ग्रेडरमध्ये येत असते आणि यातून साखर मोठी, लहान, सर्वात लहान वेगवेगळी केली जाते आणि वेगवेगळे करून खाली वेगवेगळ्या टाकीमध्ये साखर पाठवली जाते. हे ग्रेडर आहे बघा, यात साखर चाळली जाते. मोठी, लहान, बारीक सगळी साखर चाळली जाते यात.
हे बघा, साखर यायला लागल्या खालून खालून अशी येते आणि ह्या यातून वर अशी साखर येऊन या ग्रेडरमध्ये पडली जाते आणि इथून परत या टाक्यांमध्ये लहान, मोठी, मध्यम प्रकारात साखर वेगवेगळी केली जाते. ह्या टाक्यांमध्ये साखर वेगळी केली जाते. तर हे आहे केसलायझर. पॅनमधून ड्रॉप केलेली साखर ह्या केसलायझरमध्ये साठवली जाते. ही कच्ची साखर आहे, काळी साखर आहे, ही कच्ची साखर म्हणतात याला. आणि यातूनच हवी तशी साखर खाली सेंट्रीफ्युगल मशीनमध्ये घेतली जाते व तिथं पांढरी साखर तयार होती. ही सगळी कच्ची साखर आहे. हे बघा, साखर कशी पडते. हे बघून तुम्हाला साखर खाण्याची इच्छा पण होणार नाही. बघा, हे साखरच आहे पूर्णपणे, हे साखरच आहे. तयार केलेली साखर घट्ट होऊ नये म्हणून हे बघा, हे केसलायझरमध्ये सारखं हे असे वेल फिरत राहतात. साखर जर घट्ट झाली तर त्याला फोडणं लय कठीण असतं, म्हणून यात सतत हे मशिनरी फिरत राहतात. आणि हे आहे सेंट्रीफ्युगल. केसलायझरमधून साखर या सेंट्रीफ्युगल मशीनमध्ये येते. हे बघा, काळी साखर येते बघा आता. बघा काळी साखर. आणि या सेंट्रीफ्युगल फोर्समधून काळी साखर पांढरी होते आणि पांढरी साखर खाली हॉपरमध्ये ड्रॉप केली जाते. या मशीनमध्ये खूप स्पीडनं साखर फिरवली जाते आणि या स्पीडला सेंट्रीफ्युगल फोर्स असं म्हणतात. आणि झाली बघा पांढरी साखर. आणि ही पांढरी साखर खाली हॉपरमध्ये ड्रॉप केली जाते. आता होते बघा ड्रॉप साखर सगळी. झाले बघा ड्रॉप साखर हॉपरमध्ये. आणि ड्रॉप झालेली साखर ह्या हॉपरमध्ये येते. बघा ही साखर कशी होत्या. आणि इथून परत साखर ही सगळी वरच्या ग्रेडरमध्ये पाठवली जाते आणि ग्रेडरमधून पोते भरण्यासाठी इकडं या मशीनवरती येते आणि मशीनवरून या बेल्टच्या मार्फत डायरेक्ट गोडाऊनला साखर पाठवली जाते. पाहू शकता तुम्ही साखर कशी आहे. या हॉ या हॉपरमध्ये सगळी साखरेतली घाण काढली जाते. तर असं असतं हे पूर्ण boiling house centrifugal pan section. Video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. अजून काही माहिती असेल तर नक्की कमेंट करा.